मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की बावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करा. व्हिडिओ नवीन पाहण्यासाठी नोटिफिकेशनची बेल आयकॉन दाबा आणि आपलं चॅनेल नेहमी व्हिजिटमध्ये आणि फॉलोअपमध्ये ठेवा. मित्र हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलवरती आपण जे पण काही व्हिडिओ टाक पाठवत असतो त्याला थोडाफार रेफरन्स असतोच असतो. असं काही नाही की मनात आलं आणि टाकलं, तर त्याचं कुठे ना कुठेतरी विशेषण जोड जोडूनच ते सगळ्या गोष्टी असतात. सो तेवढी काळजी घ्या, एवढीच नम्र विनंती. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये अडकलेले डीएम अर्थात धनंजय मुंडे यांचा राजीनामा अजूनही झालेला नाही किंवा त्यांचा राजीनामा होईल का यावरती प्रश्नचिन्ह आहे. मुळात झालंय काय तुम्हाला सांगतो. या प्रकरणाचा पूर्ण तपास हा सीआयडीनं, एस I टीनं स्थापन केलेला आहे. परंतु त्यात सुद्धा काही चुका सापडतात. त्याच्यात कुठं जे पोलीस त्या ठिकाणी पी आय वगैरे लोक त्या एस I टीमध्ये, सी I याच्यामध्ये आहेत, ते धनंजय मुंडेंचे समर्थक आहेत किंवा धनंजय मुंडेंचे जवळचे कार्यकर्ते आहेत. सो त्याच्यामुळं तो प्र तो तपासच निपक्षपणे होणार नाही असं सांगणारा एक वर्ग आहे. आणि मुळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे मला एक मी खरंच त्यांच्याकडे एक खूप अभ्यासू नेतृत्व म्हणून बघतो, परंतु या प्रकरणात धन आपले देवेंद्र फडणवीस साहेब का कानाडोळा करतायत, का मागं बघतायत? एकीकडे तर ते सुरेश धस हे तर बीजेपीचे आमदार आहेत. आता बीजेपीचे आमदार आहेत आणि महा त्यांचा त्यांचं सरकार आहे महाराष्ट्रामध्ये, मुख्यमंत्री त्यांचे आहेत, गृहमंत्री त्यांचे आहेत. एक एका शब्दावरती जर त्यांनी ठरवलं, कुणी, देवेंद्र फडणवीसांनी, की सुरेश धस यांना शांत बसवायचं, त्यांना एक शब्दही बोलून द्यायचा नाही, तर ते तेवढं करू शकतात. आणि सुरेश धस सुद्धा शांत बसू शकतात. शेवटी सरकारचं, नाहीतर तुम्हाला जमत नसेल तर आमच्या पक्षातून राजीनामा द्या, तुमचं तुम्ही वेगळं लढा आणि तुम्हाला काय बोलायचं ते बोला, सरकारवरती काय तुम्हाला आक्षेपार्ह गोष्टी बोलायच्या त्या बोला. हे धनंजय आपल्या सुरेश धसांना देवेंद्र फडणवीस सांगू शकतात. परंतु देवेंद्र फडणवीस धड हेही करत नाहीत आणि धड तेही करत नाहीत. कोणता गेम खेळतायत हे समजाना झाले. एकीकडं त्यांची मैत्री धन धनंजय मुंडेंशी, ती मैत्री जपतायत, एकीकडं कर्तव्य ते कर्तव्य पार पाडतायत. नक्की विषय काय आहे? त्यांना धनंजय मुंडे हे महायुतीत पाहिजेत का? तर हो, शंभर टक्के पाहिजेत. ते कॅबिनेट मंत्री हवेत का? तर हो, शंभर टक्के कॅबिनेट मंत्री हवेत. आणि ते जर कॅबिनेट मंत्री हवेत तर मग ह्या प्रकरणाचा सगळा कसा व्यवस्थितपणा काढायचा आणि कसं महायुतीमधून अजित पवार गट आपसूक बाहेर पडेल याची सुद्धा फिल्डिंग चालल्याचा एक याच्यामधून काही वास येतोय. मुळात धनंजय मुंडेंचा राजीनामा देवेंद्र फडणवीस घेत नाहीत याचं कारण एक आहे, हे प्रकरण जितकं ताणलं जाईल, जितकं ताणल, जितकं त्याच्यामध्ये एक वेगळेपण येईल, तितकं देवेंद्र फडणवीसांसाठी ते महत्वाचं राहील. कारण देवेंद्र फडणवीसांकडे एकशे बत्तीस आमदारांचं पाठबळ आहे आणि त्यांना असे अपक्ष वगैरे सगळे घेऊन ते आरामात बहुमत त्या ठिकाणी स्थापन करतात. त्याच्यामुळे अजित पवारांच्या ह्या अशा आमदारांची त्यांना काहीही गरज नाही.
जर Devendra Fadnavis as a C M म्हणून, आता कसं होतं, ते बीजेपीचे सीएम आहेत, सो त्याच्यामुळे त्यांना काही अथॉरिटी, त्यांचे जे अधिकार आहेत हे संविधानाने जरी त्यांना दिलेले असले तर त्यांच्या पक्षाने त्यांना अधिकार तितके दिलेले नाहीत. पक्ष त्यांचा दिल्लीमधून चालतो, दिल्लीमधून त्यांचे अध्यक्ष आहेत, पंतप्रधान अमित शाह, ही लोक सगळी मिळून हा या गोष्टीचा निर्णय घेत असतात. आता झालंय असं, यांचा राजीनामा का नाही, तर ते ओबीसी संघटनेतून येतात, ओबीसी समाजातून येतात आणि महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसी असा जो काही वाद आहे तो वाद जर आता धनंजय मुंडेंचा जर राजीनामा देवेंद्र फडणवीसांनी घेतला तर तो ओबीसी समाज पुन्हा एकदा सरकारच्या विरोधात जाईल आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये तो खूप मोठा फटका देण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे हे समजून घेणं गरजेचं आहे की याच्यामधली नक्की कळी काय आहे. मुळात या सगळ्या प्रकरणाचा जर निपक्षपणे तपास व्हायचा असेल तर धनंजय मुंडेंना राजीनामा देणं भागच आहे. अहो तुम्ही जरी त्या तुमचीच सगळी कार्यकर्त्यांची टोळी ना, हे सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, वाल्मिक कराड, विष्णू चाटे, ही सगळी म्हणजे हे जो चढता क्रम आहे हा तुमच्याच पक्षाचा आहे. त्याच्यामुळे तुमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना वाचवण्यासाठी तुम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार हे समजायला आणि हे सांगायला कुठल्या राजकीय तज्ञाची गरज नाही किंवा कुठल्याही मोठ्या एका व्यक्तीची गरज नाही, ते कोणीही सांगू शकतं. यातून सांगण्याचा उद्देश एकच होता की देवेंद्र फडणवीस जोपर्यंत त्यांचा राजीनामा घेत नाहीत तोपर्यंत या प्रकरणाची निपक्षपणे तपासणी होणार नाही. कारण ॲज अ कॅबिनेट मिनिस्टर म्हणून ते त्या ठिकाणी दबाव आणू शकतात, या दबावामध्ये हे प्रकरण दाबलं जाऊ शकतं आणि जो काही विषय पुढे होणार आहे तो एक वेगळाच विषय होणार आहे. कारण जरांगे पाटलांनी हे जे काय आक्षेपार्ह विधान केलेले आहे धनंजय मुंडेंबद्दल, त्याच्यामुळे आता तो एक नवा वाद याच्यामध्ये ॲड करून धनंजय मुंडेंचं मंत्रिपद तसंच ठेवायचं हे मात्र प्लॅनिंगनुसार चाललेलं आहे आणि हे प्लॅनिंगनुसारच चालत आहे. तुमची काय मत आहे, तुमचं काय म्हणणं आहे हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.